नमस्कार, Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घरगुती झणझणीत अशी चवळीची भाजी. ही अशी जी चवळी असते तिला आपण आज बनवणार आहोत. तर हिला आधीच मी 15 मिनटं अशी पाण्यात घातलेली होती आणि त्या कुकरमध्ये मी 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत, जे करून ते मऊसीर असे शिजलेली आहे. तर मग चला आपण आजी आपली भाजीकडे वळूया. त्यासाठी सर्वात आधी मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे.
त्यानंतर बघा कढईत तेल घालूया. मिक्सरचं भांडं घ्या. त्यानंतर कढईत थोडीशी राई आणि थोडं जिरे घालायचे. त्यानंतर आपण असा चोपरच्या साहाय्याने बारीक केलेला कांदा घालायचा आहे. ही भाजी टिफिनसाठी एक सोपा उपाय आहे आणि ही खायला पण स्वादिष्ट लागते. तर तुम्ही याप्रमाणे टिफिनसाठी भाजी नक्की करून बघा. जोपर्यंत आपला कांदा थोडासा लालसर गुलाबी होईपर्यंत परतवत आहे तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये एक मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात आलं, लसूण, खोबरं, हिरवी मिरची आणि काही कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. त्याला आपण मिक्सरमध्ये व्यवस्थितशीर असं बारीक पेस्ट तयार करून घेऊ. तू इकडे बघ. मला मस्त.
Hello Syed madam. मला चष्मा दे तर मला वाचता नाही येते. मैं आज चवली की सब्जी, ये महाराष्ट्र में बनाते हैं इसको बहुत अच्छी तरह से. ये देखिए, इस तरह की चवली आती है. त्यानंतर आपण जे मिक्सरला ग्राइंड केलेला मसाला आहे तो घालायचा आहे. हा मसाला व्यवस्थितशीर परतवायचा, कारण की आपण जे खोबरं घातलेलं आहे ते कच्चंच होतं, ते व्यवस्थितशीर भाजलं जायला पाहिजे. त्यासाठी आपण या मसाल्याला गॅसची आच थोडी कमी करून परतवत राहायचं आहे, जे करून ते कढाईला खाली चिटकणार पण नाही आणि व्यवस्थित भाजलं जाईल.
हे बघा, आपला मसाला आता व्यवस्थितशीर भाजत आलेला आहे. त्याला ह्याप्रमाणे तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये आपला सुका मसाला घालू. त्यासाठी मी इथं हळद आणि धने पावडर घेतलेले आहे आणि मिरची पावडर घेतलेलं आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. आमच्या घरात थोडी भाजी झणझणीत खाल्ली जाते, त्यासाठी आम्ही थोडं मिरची पावडरचा वापर जास्ती करतो. आणि जर तुम्हाला माझा लाईव्ह आवडत असेल तर लाईव्हला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. मी काल आणि परवासुद्धा मुलांच्या टिफिनसाठी 2 रेसिपीज टाकलेल्या आहेत, तर तुम्ही ते सुद्धा नक्की बघा. आपला मसाला कढईला चिटकू नये यासाठी थोडंसं पाणी घाला. कोणतीही भाजीत एकदम जास्ती पाणी घालायचं नाही, पाणी हे हळूहळूच घालायचं. आणि नंतर जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर ते पाणी आपण गरम करूनच घालायचं. गरम पाणीने आपली भाजीला एक चव मेंटेन राहते आणि आपण जी प्रोसेसर जिथं करत असतो तिथूनच सुरू राहते. थंड पाणी टाकल्याने आपली भाजीची प्रोसेसर थांबून जाते. हे बघा, यात आता आपण थोडंसं दाण्यांचं कूट घालूया.
भाजीला फोडणी देताना आपल्याला शिंक यायलाच पाहिजे, जे करून समजलं जातं की आपली फोडणी व्यवस्थितशीर बसलेली आहे. हे बघा, मी आधीच चवळी कुकरला शिजवून घेतलेली होती, आता ती घालत आहे. चवळी शिजवत असताना त्यात थोडंसं मीठ घालायचं आणि 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या, जे करून आपली चवळी ही व्यवस्थितशीर शिजते. ही भाजी पराठे किंवा पोळीसोबत एकदम भारी लागते.
आता बघा, त्यामध्ये ह्याप्रमाणे गरम पाणीच घालायचं, थंड पाणी घालायचंच नाही. आता त्यात चवीप्रमाणे मीठ घाला. मी आधीच चवळी शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यासाठी तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ घालायचे. त्यानंतर त्यात थोडासा गरम मसाला आणि कोथिंबीर घालायची. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकायचं, कारण ही भाजी जर डब्याला द्यायची असली तर कमी पाणी घालायचं, कारण की आपली चवळी आधीच शिजलेली असते, तिला नंतर जास्ती पाणी लागत नाही. आणि जर घरात आपण चपातीसोबत खाणार असलो तर थोडीशी पातळ असली तरी ती छानच लागते. आणि तुम्हाला जर अजून रसा घटसर हवा असेल तर आपली चवळीला ह्याप्रमाणे थोडी थोडी प्रेस करायची, जे करून आपला रसासुद्धा थोडासा घट्ट होईल. याचप्रमाणे तुम्ही नक्की ही भाजी करून बघा. पावसाळ्याच्या दिवसात रोज रोज मार्केटला जायला होत नाही आणि मार्केटच्या भाज्या पण आता सध्या खूप महाग आहे, त्यासाठी आपण ह्याप्रमाणे घरातली काहीतरी भाजी करू शकतो. तर घरात काही भाजी नसली तर तुम्ही ह्याप्रमाणे चवळीची भाजी नक्की करून बघा, सर्वांना नक्की आवडेल.
हिला तुम्ही एकदम सुक्कटसुद्धा करू शकता. थोडंसं पाणी फक्त तिला टाकायचं आणि आटून घ्यायचं. तशी ती कोरडी भाजी आपण मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतो. पण आता आम्ही ही घरातच खाणार आहोत, त्यासाठी मी तिच्यात थोडंसं पाणी जास्तीचं घातलेलं आहे. हे बघा, आपली भाजी आता एकदम बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा तिला करून बघा. बघा, आपली भाजी कंप्लीट झालेली आहे. तर मग भेटूया आपण आपला पुढच्या लाईव्हमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. धन्यवाद.